दहिवडी येथील जास्मिन निसार इनामदार या दहिवडी बाजारपेठेत खरेदीसाठी आल्या असता त्यांच्या गळ्यातील सुमारे 2 तोळे वजनाचे मणिमंगळसूत्र गळ्यातील शाल काढताना पडले होते. त्या तिथून बारामतीकडे जाताना पांगरी गावाजवळ ही बाब त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला याबाबत कळवलं. त्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तोंडी माहिती दिली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र गाढवे यांनी दहिवडी परिसरातील 15पेक्षा जास्त CCTV footage तपासले. यामध्ये एक महिला रस्त्यावर काहीतरी उचलताना दिसून आली. मात्र त्या महिलेचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. त्याच पेहरावाची महिला इतर CCTV कॅमेऱ्यांमध्ये सुद्धा अस्पष्टपणे दिसून येत होती. तिच्या गळ्यात असलेली गुलाबी रंगाची ओढणी पोलिसांच्या चाणाक्ष नजरेतून सुटली नाही. त्यानुसार पोलिसांनी संबंधित महिलेचा शोध घेऊन याबाबत तिच्याकडे चौकशी केली असता तिने ते मणिमंगळसूत्र मला सापडल्याचं सांगितलं व ते पोलिसांकडे परत केलं. सदरचे मणिमंगळसूत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र गाडवे यांनी संबंधित महिलेदेखत इनामदार त्यांच्या मुलाकडे ते परत केले. अवघ्या अर्ध्या तासात दहिवडी पोलिसांनी हरवलेलं मणिमंगळसूत्र शोधून संबंधितास परत केल्यामुळं पोलिसांचे दहिवडी आणि परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. आज रोजी दहिवडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये जास्मिन निसार इनामदार या दहिवडीमधील ज्या महिला आहेत त्या बाजारपेठेमध्ये काही खरेदीसाठी आल्या होत्या. त्यावेळेस त्यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे मणी मंगळसूत्र हे गळ्यातील स्कार्फ काढताना दहिवडी बाजारपेठेमध्ये पडलेले होते. या अनुषंगाने जेव्हा त्या बारामतीला पुन्हा जात असताना काही कामानिमित्त त्यांना पांगरी गावाजवळ ही घटना लक्षात आली. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मुलाला याबाबत कळवून त्यांना पोलीस ठाण्यामध्ये पाठवले. त्यामुळे या 2 तोळ्याच्या मंगळसूत्राच्या अनुषंगाने घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही स्वतः आणि आमच्या डिटेक्शन पथकाचे रामचंद्र गाडवे यांनी या सर्व दहिवडी बाजारपेठेमधील CCTV footage तपासण्याचे कामकाज चालू केले असता एका CCTV फुटेजमध्ये अंधुकशे फुटेज आम्हाला प्राप्त झाले. त्याच्यामध्ये एक अज्ञात व्यक्तीला ती रस्त्यावरून काहीतरी उचलताना आम्हाला दिसले. त्यामुळे आमचा थोडासा संशय बळावला आणि त्यामुळे आम्ही परिसरामधील इतर 15पेक्षा जास्त CCTV footage तपासले आणि त्यावेळेस या एक अज्ञात महिलेला आम्ही चौकीसाठी त्यांना विचारणा केली असता की बाबा तुम्हाला हे मंगळसूत्र भेटले का, तर त्यावेळेस त्यांनी त्याबाबत कबुली दिली आणि त्यावेळेस त्यांनी ते मंगळसूत्र पुन्हा दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये जमा करणार होते असे सुद्धा सांगितले. त्यामुळे हे मंगळसूत्र आम्ही पुन्हा ताब्यात घेऊन यातील तक्रारदार जास्मिन निसार इनामदार यांना अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे मंगळसूत्र परत केलेले आहे. सदरची ही संपूर्ण कामगिरी ही मी माननीय पोलीस अधीक्षक सातारा, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक सातारा आणि DYSP Dahiwadi camp Vaduj यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. धन्यवाद.